नमस्कार रसिक हो, कथा, कविता, नाटक, marathi sahitya हा आपल्या सगळ्यांचाच अगदी आवडीचा विषय. म्हणूनच मी आज आपल्या सर्वांसमोर साहित्यछाया या यूट्यूब चॅनलसाठी एक कथा सादर करणार आहे. या कथेचं नाव आहे कापूस कोंड्याची गोष्ट. या कथेबद्दल थोडक्यात सांगायचं तर स्त्री जीवनाची अगतिकता, स्त्री जीवनाची सत्यता डॉक्टर छाया महाजन यांनी आपल्या या कथेतून अगदी सार्थपणे मांडलेली आहे. ही कथा डॉक्टर छाया महाजन यांच्या यशोदा या कथासंग्रहातून घेतलेली आहे. माझं हे सादरीकरण डॉक्टर छाया महाजन यांच्या साहित्यछाया या यूट्यूब चॅनलवर आपण पाहू शकता. तसेच www.chhayamahajan.com या संकेतस्थळावर सुद्धा पाहू शकता. तर मी ॲडव्होकेट सुजाता पाठक सादर करतेय डॉक्टर छाया महाजन यांची कापूस कोंड्याची गोष्ट ही कथा. कापूस कोंड्याची गोष्ट. त्या मोठ्या बागेच्या एका कोपऱ्यात सिमेंटच्या बेंचवरती बसून राहिली होती. आजूबाजूला लोक येत जात होते. काही जोडपी होती, काही छोटी छोटी पोरं इकडून तिकडे धावत होती. दुसऱ्या गावातली ट्रिपवर आलेली मुलं आपले कपडे टोप्या सावरत इकडून तिकडे जात होती. काही मुलं आईच्या नावाने ठणाणा करत होती, तर काही रडत रडत काहीतरी मागत होती. तिच्या बेंचच्या पाठीमागे मोकळे पिंजरे पडलेले होते. त्यातली जनावरं एकतर सोडून दिली असावी किंवा मरून गेलेली असावी. त्यांची नावं मात्र आजही त्या पिंजऱ्यावर होती. त्या मेलेल्या पिंजऱ्याकडे कुणी पाहायला येत नव्हतं. तिला वाटलं, चला ठीक आहे, हे निष्प्राण पिंजरे तरी आपल्या पाठीशी. मागे गेलेला भूतकाळ आणि पुढून येणारा भविष्यकाळ हे समीकरण तिला लहानपणापासूनच शिकवलेलं होतं. मागचा जर भूतकाळ तर तो नक्की किती किती मागे हे न समजण्या इतकं. म्हणजे अगदी हे लागून असलेले पिंजरे असतील कदाचित तिच्या भूतकाळात. या मोठ्या पार्कवरच्या एका कोपऱ्यातल्या बेंचवर ती अगदी एकटीच होती. प्रत्येक गोष्टीचा अन्वयार्थ लावण्याच्या मागे लागलेली होती. हा मोठा पार्कही कदाचित तिने यासाठीच निवडला की आपण किती क्षुद्र आहोत हे आपल्यालाच जाणवावं.
तिच्या पुढ्यात विटांनी बांधलेलं एक मोठं मैदान होतं. सगळं मैदान मोठ्याल्या झाडांनी भरून गेलेलं होतं. मान वर करून पाहिलं तर वर पानांच्या जाळीचं छत, अजस्त्र अवकाशातल्या कितीतरी आकारांनी, रेषांनी, पानांनी ते रेखून काढलं होतं. वरच्या टोकापासून, पानांच्या छत्र्यांपासून तिची नजर खाली गरंगरत गरंगरत आली. त्या बांधून काढलेल्या मैदानाची ओल तर शेवाळावरून सरकत सरकत तिच्या पायापर्यंत आली. विचार न करताही ती अजस्त्र झाडं, त्यांचे उंच उंच जाड बुंधे, समोर लांबवर पसरलेली शेवाळी मैदानं, आजूबाजूला सतत फिरणारी असंख्य माणसं. तिचे डोळे भरून आले. आपण किती क्षुद्र आहेत. आपण अस्तित्वाच्या कुठल्या लांबवरच्या टोकाला लटकलेला एक थेंब आहे. असा थेंब जो गळून जाईल क्षणात, एका ठसक्यासरशी आणि ठेचेसरशी, श्वासाच्या एका थांबण्यासरशी. तिचं तिलाच जाणवलं, स्वतःच ताठ होत जाणारे शरीर. हात एकमेकात घट्ट अडकून बसले. आपल्या स्वतःच्याच हातावर एवढी घट्ट पकड, जसं त्या दोन हातांनी एकमेकांना धरून ठेवलंय, जशी ती एकत्र येऊन आपली सदयताच टिकवू पाहताय, ते एकत्र येऊन आपल्या अवयवांना आवळून उभी करताय. आपण शरीरात एकत्रित राहायलाच हवं. आपले हात कडाकडा फुटणारी, तुटणारी, तुटत जाणारी असहायता झाकू पाहताय. आपल्या मनाची, शरीराची असलेली एक संधता फुटून जातीये. हे हात ते बांधताय. आपली आपली एकसंधता जपणाऱ्या हातांबद्दल तिला माया फुटली. हे दोन हात जगाला तोंड द्यायला वापरायचे आणि ते वापरायचे आतून खळाळत उकळून बाहेर पडणाऱ्या ज्वालामुखीसारख्या भांडारांना दाबून ठेवायला. तिला एकदम वाटलं, अनिरुद्ध म्हणतोय तू जाऊ नकोस. हा, या वाक्यासाठी तिने कितीतरी वाक्यांचा भडीमार केला त्याच्यावर. तिने टाकलेल्या विश्वासाचं काय? त्यानं तिला किमान एवढं तरी म्हणायचं, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासाठी. तिची गयावया करणारी मूर्ती तिला आठवली. रडत पदर पसरीत तिने त्याला कितीतरी विनवण्या केल्या असतील. रडून रडून डोळे सुजले. प्रत्येक वाक्य सुरू करताना तिला आत्मविश्वास असायचा, पण वाक्य पुढं सरकल्यावर तिला जाणवायचं की त्याचा चेहरा तटस्थ आहे, कडक आहे, न बदलणार आहे. तसं मग सुरू होणारं वाक्य डोळ्यातल्या पाण्याबरोबर डुचमळत डुचमळत अडखळत बाहेर यायचं आणि शेवटचा सगळा भाग हुंदक्यात झाकून जायचा.
आपण इथं मरण्यापूर्वी आलोय का? आपल्याला मरायचंय? याची उत्तरं ती स्वतःशीच होकारार्थी देत होती. आपण मरणार, पण आपल्या मरणाचं दुःख इतरांना का व्हावं? आणि आपल्या मागे आपल्या छोट्या अमोलचं काय होणार? आणि मग पुन्हा रडणं. आयुष्याला इतकी इतकी चिकटून का बसलीये मी? नाही, आपण यातून सुटलं पाहिजे. स्वतःला एकत्र आणीत आणीत विसरून जायचं, पुन्हा पक्का विचार करण्याचा प्रयत्न करायचा. रडणं, ताठ होणं, स्वतःला सावरण्याचा आत्मविश्वास. आणि असं होत असतानाच ती मनाशी निश्चय करायची, नाही, आता मी पण जाणार नाही परत त्याच्याकडे. पण मग मी कुठं जायचं? आई वडिलांकडे? नाही, नको. मग मीताकडे, धाकट्या बहिणीकडे? पण मग कारण काय सांगायचं तिला? की स्वतंत्र घर घेऊ? पण परवडेल ते आपल्याला? आणि एकटी कशी राहू? काय हरकत आहे? आणि मग तिला एकदम ऑफिसमधला प्रसंग आठवला. त्या सतीशला ती किती चांगलं समजत होती, त्याची आणि आपली वेवलेंथ जुळते असं समजत होती. वयानं आपल्यापेक्षा लहान असलेल्या मुलाला आपण खरोखरच अनुभवानं, वयानं लहान समजून सल्ला दिला होता. त्याच्याबरोबर ती अगदी मोकळं वागत होती, अर्थात स्वतःच्या बंधनाची जाणीव ठेवून. मग त्या दिवशी दुपारी चहाला नेऊन त्यानं तिचा हात हातात घेतला होता. एक क्षणभर तिला कळलंही नव्हतं काय घडलं ते, पण कळताच किती हादरून गेली होती ती. नाही, पण तरीही ती ओरडली नाही, त्याच्या अंगावर धावूनही गेली नाही, की त्याच्या तोंडातही मारली नाही. नुसता हात हातातून काढून घेतला होता. घरी गेल्यावर साबण लावून 10-10 वेळा तिनं तो हात धुतला होता. जेव्हा जेव्हा तो हात काही काम करण्यासाठी पुढे आला होता तेव्हा तेव्हा त्याच्याकडे एखाद्या अनोळखी इस्मासारखा पाहत ती शारत होती. संध्याकाळी सगळे पांगल्यावर ती गच्चीवर एकटीच उभी असताना तिचे डोळे पाण्यानं भरून वाहिले होते. जगाचे एवढे अनुभव घेऊनही अजून कितीतरी अनुभव राहूनच जातात. स्वतःच्याच हाताचे तळवे पाहताना हळवं होत ती बुडत्या सूर्याकडे एकटक पाहत होती. सगळं संपलं, आता झाला एवढा त्रास पुरे म्हणत म्हणत पुढच्या त्रासाला सामोरं जात राहायचं. या सूर्यासारखं अंधाराच्या गर्तेत जाईपर्यंत फिकट का होईना जगत राहायचं.
तिनं तो अनुभव आपल्या मनाच्या कप्प्यात ठेवून दिला होता. आता तिथूनच हा 10-12 वर्षांपूर्वीचा एक प्रसंग वर आला. तिथं फिकट प्रकाशात मंद सुरांमधलं संगीत नव्हतं. आजूबाजूला बागेतली फुलं नव्हती. वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या गल्लीत तिला सुनील भेटला होता. सुनील, त्यानं तिचा हात हलकेच हातात घेतला होता. त्यावेळी तिथे कित्येक फुलांची झाडं फुलली होती. सुवासांचे धबधबे कोसळले होते. आजूबाजूची जुनी घरं, पडक्या भिंती, सगळं सगळं नाहीसं होऊन एका वेगळ्या प्रकाशानं आसमंत नाहून निघाला होता. पुढची 2-3 वर्ष त्या प्रकाशाच्या वलयातून बाहेरच आली नव्हती ती. गिरक्या घेत आनंदानं त्या वलयांनी तिला स्वतःभोवती ओढून घेतलं होतं. गावाबाहेरच्या तळ्याच्या काठावरच्या झाडीत त्याला भेटताना तिनं कधीही स्वतःच्या भविष्याचा विचार केला नव्हता. जणू तिचं भविष्यच सुनीलच्याच रूपानं तिनं मान्य केलं होतं. एक बेफाम धुंद आयुष्यात ती इतकी गुरफटली होती की यापुढे नवीन काही घडणार नव्हतं. याच्या मागच्या आयुष्याला काही अर्थच नव्हता. सुनील, सतीश आणि आता अनिरुद्ध. तिला वाटलं पुरुष, सगळे पुरुष सारखेच. तिनं मैत्रिणींबरोबर फेर धरला होता. सरूबाई गावाकडचं गाणं म्हणत होती. पोरी पोरी हातात हात धरून मागे पुढे झुलत झुलत गोल गोल फिरत होत्या. सई ग सई, तू मांडग चूल बय मांडग चूल, तू मांडग चूल, तू सांभाळ ग झूल, ही झूल लई मोलाची बाई मोलाची, तू वयोगमाची तोलाची तोलाची, तू गाग मैनेचं गाणं, तू झेलग मोत्याचं गाणं, हे मोती लई मोलाचे मोलाचे, हे पदराच्या गाठी बांधायचे बांधायचे. गाणं संपायचं, संपता संपता फेर तुटायचा आणि परखऱ्या पोरी आता गाठ मार पक्की, गाठ मार पक्की, गाठ मार पक्की, आता फिरव चक्की, असं करत करत फुगड्यांसाठी हात गुंफायच्या आणि दोन दोनच्या जोड्या फुगडीच्या रिंगणात गोल येईल तो फुगड्या खेळायच्या. ती मोलाची मोती आता ती खरोखरच जाणत होती. त्या गाठी नीट बांधत ती चक्रात भोवंडत होती. ही फिरत कधी थांबली तिला कळलंच नाही. तिच्या आणि अनिरुद्धच्या जीवनात पुन्हा सुनील आला तर? अनिरुद्ध नवरा, तिला वाटलं आपणही कमाल पोरगी असलो पाहिजे. ज्यावेळी सुनील परदेशी निघून गेला आणि अनिरुद्धनं मागणी घातली तेव्हा तेव्हा आपण कसं तयार झालो लग्नाला? नाकारलं का नाही आपण? सुनीलनं काहीच कळवलं नाही म्हणून का? अनिरुद्ध सुंदर श्रीमंत होता म्हणून का? बाकीच्या मैत्रिणींची लग्न झाली होती म्हणून का? समोर राहायला आलेल्या सत्तेचा प्रमोद आवडायला लागला होता म्हणून? नकळत तिचा हात तिच्या ओटीपोटावरून सरकला. खरंच अनिरुद्धच्या आयुष्यात ती एकदमच कशी रमली? हे स्त्री, हे स्त्री, तू आघात, तुझं मन न कळणार, अनिश्चित. आज मला का दुःख व्हावं? सुनीलला पहिल्यांदा पाहताना किती अपसेट झालो होतो आपण, पण सगळं किती सहज झालं होतं. अशाच बेंचवर तो बसलेला असताना किती सहज सगळ्यांना मागं टाकून आपण चालत त्याच्यापर्यंत गेलो. त्यावेळी वाटलं ही झाडं, हे आकाश, ही हवा, हा प्रकाश, हे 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 काही काही काहीच आजूबाजूला नाहीये. फक्त एका प्रकाशाच्या वलयात ते आणि दुसरं वलय आत्यंतिक आत्यंतिक ओढीने ओढलं जात आहे त्याच्या दिशेनं. त्या पाऊस पडल्या कोरड्या मातीवर कितीतरी छोटी मातीचीच फुलं होती. त्या फुलांवर त्याच्या पायाचे ठसे होते. अवेळी येणाऱ्या वळवाच्या पावसानं फुलं फुलत नाही, वटलेली झाडं पालवत नाहीत. फक्त कलंदर वाऱ्याच्या पावलांनी एक धुळवड उठते. हे कसं कळलं मला? इतिहासाची पानं गळून पडतात वर्तमानात. ती वेचायची नसतात, पडून राहू द्यायची असतात. कधी काळी वाचून त्या काळात जाण्याची धडपड करण्यासाठी. तिला अनिरुद्ध दूर घेऊन गेला होता. त्याच्याजवळ सगळं कबूल करताना ती अक्षरशः फाटून तुटून गेली होती. सगळीकडेच पाहताना तिने स्वतःला कितीतरी योजने दूर ठेवलं होतं. हातातलं काम करताना, मुलाला भरवताना, आलेल्यांशी हसून बोलताना, पार्टीमध्ये फिरताना, सासूपुढे वागताना ती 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 तीच होती अजून सगळ्यांसाठी. फक्त ती तिचीच नव्हती. तिच्या लेखक भावानं तिला स्वतःचं नाटक वाचून दाखवलं. त्याचं मुख्य पात्र होतं स्त्री. स्वतःच्या शोधात निघाली, स्वयंभू, उत्साही, जगाशी लढायला निघालेली, स्वतःची ओळख पटवून घेणारी, स्वतःची अस्मिता जपणारी.
1.5 तास, 1.5 तास ती ऐकत होती खाली मान घालून. त्या नायिकेला सतीश सारखे हात धरणारे भेटले नव्हते. तिच्यावर कुलशिराची बंधनं घातली गेली नव्हती. तिचे काळे पांढरे दात दाखवणारी लंपट माणसं भेटली नव्हती तिला. तिच्यासाठी तिच्या लेखक भावानं नसलेला समाज उभा केला होता, खोटा. त्या नायिकेला प्रकाशही खोटाच दाखविला होता. तिला सांभाळायला दिलेली झूल तिने झुगारली तर ती गाठीला मोती बांधणार होती. तिला वाटलं सांगावं त्या नायिकेला की अगं एक उंबरठा घातलाय मध्ये, अलीकडे थांबशील तर मोती घेशील भरून पदरात, जे दाखवता येत नाही कुठंच. आपला जगापासून चोरून ठेवलेला खजिना एकांतात आपला आपणच लुटायचा. ओल्या सुजल्या डोळ्यांनी गाठी पक्क्या करून लपवून ठेवायच्या. नाटक ऐकून झाल्यावर तिनं फक्त एवढंच विचारलं कोरड्या डोळ्यांनी, तू तिला घराबाहेर तर पाठवतोस, पण तिला कुठे जायला जागा आहे? तिला करायचं काय? तिची बंधनं, तिची मनानं झालेली गुंतवणूक कशी तोडणार? भावानं खांदे उडवले. स्त्रीची प्रतिभा मी जाग करायचं ठरवलं. तिनं आपल्या दुबळ्या हातांनी टाळ्या वाजवल्या. जे जागच आहे ते जाग करतोय. ब्रेहो, कुडून कुडून सजलेल्या दुःखांना ठणका असतो. हो, पंचपीर तिला म्हणाले, आपल्या आश्रमात विलक्षण शांतता आहे. इथं मानसिक शांतता निश्चित मिळते. त्या वयोवृद्ध पांढऱ्या पडलेल्या धार्मिक म्हाताऱ्याला ती म्हणाली, कसं जगावं? दुःख पचवणं ही फार मोठी साधना आहे. आपण सगळेच नियतीची प्यादी, आपली भवितव्य ठरलेली, पण फुटून बाहेर पडण्यापेक्षा ते आपल्याला मिळालेलं आव्हान आहे असं समजून ते घ्यावं. लढून झुंज देऊन दोन हात करावे. तिने खाली मान घातली, ओठ चावला. पुन्हा दुःखांना आमंत्रित झालं. काळ्या रात्रींना संगतीला घ्यावं, उंबरठ्याला तुकवावी मान, त्यातून मार्ग हाच. अस्मिता वगैरे झूट. सगळे समाजातले सतीश अंगावर जाळं पडावं तसे पडतील, लिबलिबीत लाळ घोटत तिरस्कारांना पेटून उठावे तसे स्पर्श करतील. आपल्या पुढचं ताटच खरं. जन्म दुःखासाठीच.
ती स्वतः स्वतःला म्हणाली, उठ माय उठ, तू रेल्वे येण्यापूर्वी झोपून आलेली आहेस. त्या त्या गार रुळांवरून. तेव्हा गाडी नव्हती आली, आला होता झिंगलेला माणूस. भिवून घरी येईपर्यंत तुला स्वतःला सावरता नव्हतं आलं. तू तू झोपेचं औषध घेतलं होतंस मरण्यासाठी. साधारण 101 जणांना शेवटची पत्र लिहिता लिहिता सकाळ झाली होती. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फक्त उलट्यांनी हैराण तू. 15 दिवसांसाठी दवाखान्यात गेली होतीस परत येण्यासाठी. इथं या बेंचवर आता उठ. तिचा गळा कोणीतरी दाबून धरल्यासारखा आवळत जाणार. लांब काळ्या झाडांच्या एकसंध रेषा, त्यामधून जाताना तिच्या पायांना ओला चिखल लागत होता. वरून वरून मीता वाकून बघत होती. हसरी निरागस, इतकी लहान, अशी बघत होती, एखाद्या खोल विवरात बघतीये. अंधाऱ्या मातीच्या भिंती. तिला आठवतंय जणू इथे अंधारात पुरी झोके खेळताय. सरुबाई सरुबाई कुटायला बसलीये. ओल्या जमिनीच्या पट्ट्याला लागून नुसती पानं पडलीये, सडकी सडत चाललेली. वर फाटीतून एक उजेड दिसतोय. तळमळत तळमळत उलघाल होतीये, पाय खुडतीये ती. आणि शेजारी शेजारी काळे भोर अणकुचीदार हात आहेत आणि चेहरा नसलेला तो बसलाय. त्याला फक्त दात आहेत, मोठे, त्याहून मोठे, सरसर उंचच वाढलेली झाडं, ज्याच्या टोकाला लखलखीत सूर्य लटकले. कित्येक हातात पंजांची झाकून टाकले ते सूर्य. हातांच्या सावल्या झाल्या. खाली ओलसर मातीवरती बसलीये सरुबाई शेजारी. गोष्ट सांगते. कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का? अगं हो काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का? अगं मान काय हलवतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का? अगं नुसती काय हसतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का? अगं नको काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का? अनंत अनंत अंतर दूर, एकच एक सलग पट्टा, एकातून दुसऱ्यात उलगडत गेलेला कापूस कोंड्याचा. ती ती गोष्ट न संपलेली, एका मोठ्या प्रश्नचिन्हाची, अनुत्तरित, प्रत्येक उत्तराला प्रश्न बनवणार. धन्यवाद.